नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, अगदीच काही दिवसात रक्षाबंधन येते. रक्षाबंधन म्हटल्यावर मग बहीण भावाच्या नात्यावर तर कविता व्हायलाच हवी आहे ना. चला तर मग बघूयात बहीण भावाचं नातं. बहीण भावाचं नातं म्हटलं की भावाचं थोडं जरी कौतुक झालं ना की नाक मुरडणारी, पण मनात मात्र आपल्या भावासाठी खूप खुश होणारी. बहीण भावाचं नातं म्हटलं की भावाच्या हर एक गोष्टीत अर्धा हिस्सा मागणारी, पण तो घरात नसला की त्याच्यासाठी थोडं तरी बाजूला काढून ठेवणारी. बहीण भावाचं नातं म्हटलं की भाऊ बहिणीचा असणारा छत्तीसचा आकडा. बहीण भावाचं नातं म्हटलं की भाऊ बहिणीचा असणारा छत्तीसचा आकडा, पण त्याच बहिणीबद्दल किंवा भावाबद्दल कोणी एकाने जरी वाईट बोललं की मग त्याच्याशी लगेच वाकडा. बहिणीच्या लग्नाआधी भावाचं तिच्याशी कधीच नाही जमलं. बहिणीच्या लग्नाआधी भावाचं तिच्याशी कधीच नाही जमलं, पण तेच लग्नानंतर तिच्याशिवाय घरात मन नाही रमलं. बहीण भावाचं नातं म्हटलं की भाऊ मस्का लावून लावून आपलं काम करून घेतो, पण तोच भाऊ रक्षाबंधनसाठी स्वतः मात्र अगोदर बहिणीसाठी साडी घेतो. बहीण भावाचं नातं म्हटलं की आठवतात ती भांडण, आरडाओरड आणि मस्ती. बहीण भावाचं नातं म्हटलं की आठवतात ती भांडण, आरडाओरड आणि मस्ती. आता मात्र मोठे झालो आणि त्या आठवणींची झाली मनात वस्ती. तर मित्रांनो, तुम्हाला ही आजची आपली छोटीशी कविता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी नवनवीन कवितांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.